आमदार जितेंद्र आव्हाड यांनी फक्त स्टंटबाजी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला असल्याचा आरोप भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे पदाधिकारी पराग पातकर यांनी केला आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करण्याच्या सरकारच्या भूमिकेचा निषेध करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला गेला होता. याच अनुषंगाने जितेंद्र आव्हाड यांच्यावर महामानवाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करण्यासाठी निषेध आंदोलन करत असताना पराग पातकर यांनी सदरचे वक्तव्य केले आहे. यावेळी जितेंद्र आव्हाड यांना विधिमंडळातून निलंबित करण्याची मागणी देखील पराग पातकर यांनी केली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि मित्र पक्षाचे नेते उद्धव ठाकरे आता जितेंद्र आव्हाड यांच्याबाबत कोणती भूमिका घेणार आहेत, असा प्रश्न देखील पातकर यांनी उपस्थित केला आहे.
आता युवा मोर्चा आणि आघाडीमार्फत आणि महिला मोर्चामार्फत बाबासाहेबांना वंदन केलं आम्ही आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करत आहोत. ते माजी मंत्री होते, ते आत्ता आमदारकीवर आहेत, तरीसुद्धा जाणून बुजून स्टंटबाजी म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा फोटो टर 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 करून फाडला. त्याला बाजूला कार्यकर्ता सांगत होता नका करू साहेब, तरी त्यांनी तो फोटो फाडला आणि पायाखाली टाकला. तर सर्वांची मागणी अशी होती की त्यांच्यावर ॲट्रॉसिटीमार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो सरकारमार्फत दाखल करण्यात आलेला आहे. पण बाबासाहेब हे कुठल्या समाजाचे नसून पूर्ण देशवासियांचे आहेत. तर आमची एकच मागणी आहे की त्यांच्या विरुद्ध देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही युवा मोर्चामार्फत आणि भाजपमार्फत करत आहोत. आणि अजून एक आम्हाला बोलायचं आहे की जे उद्धव ठाकरे आव्हाडांच्या मांडीला मांडी लागून बसतात, ते आता या विषयावर काय बोलणार आहेत ते आम्ही जाणून इच्छितो. आणि शरद पवार हे नेहमीच आव्हाडांना पाठीशी घालतात, त्यांची भूमिका काय असणार आहे त्यांनी मीडियासमोर येऊन स्पष्ट करावे अशी आम्ही मागणी करत आहोत. आणि आव्हाडांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.